नमस्कार, मी साहेबराव भिवा गजभारे, नांदेड लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार. मी फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतील गेल्या 25 वर्षापासून सक्रिय असा कार्यकर्ता असून मी लोकसभेला आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघातून उभा आहे. नांदेडच्या लोकसभा मतदारसंघात अनेक नेते उभे राहिलेले आहेत, परंतु भाजपा, काँग्रेस या दोन्हीही खासदारांनी, आमदारांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये मराठा आरक्षणाबद्दल कोणताही विचार केलेला नाही, कोणताही प्रश्न मांडला नाही. गेल्या 5 वर्षामध्ये यांना तुम्ही जाब विचारा की बाबा या लोकांनी 5 वर्षामध्ये मराठा आरक्षणावर एकतरी शब्द काढलेला आहे का? हे सत्तेत असताना मराठा आरक्षणावर काहीही बोलले नाही आणि या समाजाला वंचित ठेवण्याचं काम या दोन्हीही BJP आणि काँग्रेस या पक्षांनी केलेले आहे आणि हे लोक आज दारोदारी मतं मागत आहेत. तर माझी एक विनंती राहणार आहे की नांदेडच्या उद्योग क्षेत्रात वाट लागलेली असून नांदेडचे उद्योग पळवण्यामध्ये हे राजकीय नेत्यांचा मोठा मोठा हात आहे. नांदेडचे उद्योग पळाले असल्यामुळे नांदेडचे बेरोजगार युवक आज पुणे, मुंबई, गुजरात, दिल्ली या ठिकाणी कामासाठी जातात, परंतु त्यांना काम मिळत नाही. नांदेडसारख्या ठिकाणी एक असा कोणताही मोठा उद्योग या नेत्यांनी आणलेला नाही. शिक्षण क्षेत्राची तशीच वाट लागली आहे. तसेच शिक्षण क्षेत्राचे खाजगीकरण, कंत्राटीकरण, CSB असे खाजगीकरण करून बेरोजगार युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न यांचा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये दिनांक 24/4/2024 रोजी माझ्या पेनाची नीब 26/4/2024 रोजी पेनाची नीब या निशाणीवर मला प्रचंड मतांनी निवडून द्यावे असे मी नम्र विनंती करतो. नमस्कार. नांदेड लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार साहेबराव भिवा गजभारे. येणाऱ्या 26/4/2024 रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी आपल्याला पेनाची नीब या निशाणीवर मतदान करायचं आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील या अनेक उमेदवार उभे असून मी सुशिक्षित आणि उच्चशिक्षित असा उमेदवार आहे. मी जर निवडून आलो येणाऱ्या लोकसभेमध्ये शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी यावर मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. तसेच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा देण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मराठा आरक्षणावर भाजप, काँग्रेस या दोन्ही पक्षांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी गेल्या 5 वर्षामध्ये संसदेमध्ये कोणताही आवाज उठवलेला नाही. तसेच काँग्रेसच्या मंडळींनीसुद्धा आवाज उठलेला नाही. समाजाला गरज असताना मराठा आरक्षण दिलं जात नाही. त्यामुळे या दोन्ही उमेदवाराला या जनतेने, नांदेडच्या सुजाण नागरिकांनी विचार, सदसद्विवेक बुद्धीचा विचार करून मला मतदान देण्यात यावे ही नम्र विनंती. विकासामध्ये या लोकांनी अत्यंत घाणेरड्या प्रकारचं काम केलेलं असून आतापर्यंत नांदेड हे भकास झालेलं आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यातील मुलं बेरोजगारीला कंटाळून पुणे, मुंबई, गुजरात, दिल्ली या ठिकाणी वेठबिगारीचे काम करतात. या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणताही असा मोठा उद्योग उभा राहिलेला नाही. NTC मिलचा उद्योग असेल, टेक्सकॉमचा उद्योग असेल, MIDC असेल, हे सगळे उद्योग या राजकीय नेत्यांनी पळवलेले आहेत. नांदेडला गृहमंत्री, मुख्यमंत्री असे अनेक मोठे पदं भोगलेले शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांनीसुद्धा कोणत्याही प्रकारचे काम केलेले नाही. तर माझी विनंती आहे की येणाऱ्या 26 रोजी माझ्या पेन या निशाणीवर, पेनाची निब या निशाणीवर
प्रचंड मताने विजयी करावे. नमस्कार.